करण्यामागचं मी म्हणलं ना, आमच्या पण सांगली कोल्हापूरच्या लोकांना असाच माज होता, लय पाणी कशाला करायला पाहिजे, पण सगळ्यांचा माज उतरलाय. आता काय परिस्थिती झाली सांगू, मागच्या दहा वर्षामध्ये असाच पाण्याचा अमर्याद वापर करून आता आमच्या जमिनी इतक्या खराब झाल्यात की आमच्या जमिनीचा पीएच झालाय साडेआठ, माती झाल्या इतकी घट्ट चिकन मातीसारखी की तुम्ही विचारूच नका. त्याच्यातनं एक तास पाऊस पडला का का फार गुडघाभर पाणी साठून राहतं, पाणी निघून जायला जागा नाही. क्षारांचं प्रमाण अतिशय जास्त मातीमध्ये वाढलेलं आहे. पाणी दिलं की वरच्या बाजूने सगळा असा पांढरा थर होतोय आणि अशा जमिनीमध्ये मग ऊसाचं उत्पादन घेता येत नाही. दहा बारा काढल्यावर ऊस एवढा एवढा गेला की तिथं तिची वाढ थांबते. तुम्हाला अजून त्याची जाणीव नाही, पण ही पुढच्या दहा वर्षातली परिस्थिती तुमची पण तीच होणार आहे.
नदीच्या पात्रामध्ये परिस्थिती आहे सर.
आहे ना बघा, नदीच्या पात्रामध्ये पण ही परिस्थिती आहे. पाणी ज्याच्याकडे जास्त आहे त्यानं पहिला ड्रीप करायचा, पाणी ज्याच्याकडे जास्त आहे त्यानं पहिला ड्रीप करायचं. थोड्यामध्ये पाचट ठेवल्यावर काय अडचण येत नाही, ड्रीप असले की तुमचं पाणी कसंही द्या, ड्रीपची नळी सरळ भोंड्यावर टाकायची. एक तास दिवसातनं पाणी चालू करायला लागतं, एक तास. तुम्ही किती पाणी तुम्ही पाणी किती देताय, समजा एक आठ दिवसातनं देत असाल, धरून चालू आठ दिवसातनं तुम्ही पाणी पाणी देत असाल, त्या आठ दिवसातनं तुम्ही पाणी मोटर किती वेळ चालवणार आहे, कमीत कमी लाईट आहे आठ तास तुम्ही पाणी चालवणार आहे, बरोबर? आठ तास तुम्ही पाणी चालवणार आहे, परत आठ दिवसानं चालवणार आहे, म्हणजे असं महिन्याला किती जवळपास बत्तीस ते तेहतीस तास तुम्हाला पाणी चालवावं लागतं, बरोबर? आणि हे पाणी जास्त झाल्यामुळं नुकसान आपल्या मातीचं आहे. ठिबक सिंचनामुळं काय आहे, ठिबक सिंचनामुळे तुम्हाला पाहिजे तेवढंच पाणी ऊसाच्या बुडक्यामध्ये रोज दिवसाला अर्धा तास तासभर चालू ठेवावं लागतंय, त्याच्यापेक्षा जास्त काही पाणी चालू ठेवावं लागत नाही. दुसरी गोष्ट, माणूस त्याच्यावर मोडत नाही. माणूस मोडतोय का? माणूस मोडत नाही, कारण माणसाला फक्त मोटर चालू करायचं आहे, एक तास बघायचं आहे, परत बंद करायचं आहे मोटर, एवढंच काम करायचं आहे. त्यामुळे माणसाला माणूस पण त्याच्यावर मोडत नाही. दुसरी गोष्ट, खतं जी तुम्ही फेकून टाकणार आहे ती खतं टाकायचा ताप नाही, तुम्ही ड्रीपमधनं डायरेक्ट खतं सोडू शकताय, हा फायदा आहे. म्हणून ठिबक सिंचन तर कराच, पाचट ठेवलेल्या शेतामध्ये ठिबक सिंचन आपण अजून चांगल्या पद्धतीने करू शकतोय. पाचट जर ठेवलं शेतामध्ये, ड्रीप टाकलं तर पाण्याचं काही टेन्शन नाही. बरं, ज्यांना वाटतंय मला नाहीच ड्रीप करायचं, अशा सुद्धा शेतकऱ्यांनी सरीचं अंतर पाच फूट ठेवून ऊसाच्या पाचट कुट्टी करायचं, पाचट कुट्टी करून ऊसाच्या सरीमध्ये दाबायचं, भोंडा सगळा मोकळा करायचा आणि बगला चिरायचं. मग आता ट्रॅक्टरला मशीन आले असेल तुमच्याकडे, खोडकीत हसलायचं ते आहे का?
आलेले.
खोडकीत हसलून बगला चिरून दोन्ही कामं तुमची ह्याच्यामध्ये होतात पूर्ण. पान माती जी आहे ती माती पाल्यावर थोडी थोडी टाकली जाते आणि
रस्त्यावर बांधला होता नांदेडला गाय बैलगाडी चालली.
हा, असू दे, ठेवा उचलून. बाजूनं माती मातीवर जर पाचट टाकलं तर जिथनं ते कट केलाय तुमचा भोंडा, त्या भोंड्यातनं तुमचं पाणी जाऊ शकते. दोन तीन पाण्याला तुम्हाला त्रास होईल, तेवढा त्रास सहन करायचा. नंतर परत हाय हे पाचट तुमचं नव्वद दिवसामध्ये जवळपास पंच्याहत्तर ऐंशी टक्के कुजून जातं. आणि उसाला खोडव्याला सुरुवातीला मशागतच करू नका, फक्त हे एवढं काम करा, पाचट कुट्टी करायची, सरीच्या मध्ये दाबायचं, दोन्ही बाजून बगला चिरायच्या, खोडकी जमिनीबरोबर छाटून घ्यायची आणि उसाला पाणी द्यायचं. जे खत आहे ते खत सुद्धा त्या मशीनमधनं आता पेरायची सोय आहे. डायरेक्ट ट्रॅक्टरला मागं मशीन आहे, त्याच्यातच खत टाकायचं, तेच पेरतंय, त्यामुळे ते मातीच्या आड पण होते. या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं करता येतात. त्यामुळं अजिबात पाचट जाळायच्या नादाला लागू नका. एक पाच वर्ष, चार ते पाच वर्ष ही गोष्ट करून बघा. चार ते पाच वर्षानं तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये फरक जाणवल की मी नुसतं पाचट ठेवल्यामुळे माझी जमीन एवढ्या पद्धत एवढ्या इथंपर्यंत सुपीक झाल्या. जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचं हे सगळ्यात मोठं एक हे आहे, वे आहे की जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन जर वाढवायचा असेल तर पाचट आपल्याला कुट्टी करून शेतात गाडलं पाहिजे. कळलं?